Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
हिंदू धर्मात मार्गशीर्ष महिन्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. हा महिना विशेषतः धन आणि समृद्धीची देवी माता लक्ष्मीला समर्पित असतो. या महिन्यातील प्रत्येक गुरुवारी महालक्ष्मी व्रत केले जाते, ज्याला मार्गशीर्ष महालक्ष्मी व्रत असे म्हणतात. मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारी महालक्ष्मीची उपासना केल्याने घरात सुख, समृद्धी, शांती आणि धनधान्य नांदते असे मानले जाते. या दिवशी महालक्ष्मी व्रत कथा वाचून कलश आणि देवीची विधिपूर्वक पूजा केली जाते. या व्रतामध्ये नैवेद्यासाठी प्रामुख्याने लाह्या, फुटाणे आणि पुरणपोळी अर्पण करण्याची पद्धत आहे. यंदा 18 डिसेंबरला आहे मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार. या महिन्यात भक्तांनी केलेले व्रत, जप, पूजा आणि दान यामुळे घरात सुख, समृद्धी आणि मानसिक शांती प्राप्त होते. मार्गशीर्ष महिन्यात 4 गुरुवारी महालक्ष्मी व्रताची मांडणी करून पूजा केली जाते. पूजेप्रमाणे याचे विसर्जन उद्यापन करण्याला देखील विधी आहे, तरच हे व्रत पूर्ण होते आणि व्रताचे पूर्ण फळ आपल्याला प्राप्त होते. आणि म्हणूनच आपण मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी व्रताचं उद्यापन हे करत असतो. आणि अशातच जर तुम्ही मार्गशीर्ष महिन्यामध्ये महालक्ष्मीचे व्रत करून पूजा मांडणी केली असेल तर 18 डिसेंबरला मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी आपल्याला उद्यापन हे करायचे आहे. पण मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी राहू काळ आहे. ज्योतिषशास्त्रात राहू काळ हा अशुभ वेळ मानली जाते. या काळामध्ये आपल्याला चुकूनही पूजेची मांडणी किंवा उद्यापन हे करायचं नाही. राहू काळ हा दुपारी 1:40 प्रारंभ होईल, तो दुपारी 3 वाजेपर्यंत असणार आहे. तर या वेळेमध्ये आपल्याला चुकूनही पूजेची मांडणी तसेच उद्यापन हे करायचे नाही आहे. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी आणि उपाय देखील केले जातात.
आणि म्हणूनच मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण तुळशीला अर्पण करा फक्त ही एक वस्तू. ही वस्तू अर्पण केल्यामुळे आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण आपलं घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. आपल्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होणार आहेत. तर ती कोणती वस्तू तुळशीला अर्पण करायची, कोणत्या वेळेत अर्पण करायची, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील.
पवित्र मार्गशीर्ष महिन्यात महालक्ष्मी व्रत करण्याची प्रथा आहे. मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी सुवासीन महिला हळदी कुंकवाचा कार्यक्रम करून लक्ष्मीच्या स्वरूपातील स्त्रियांचा आदर करतात.
आणि चौथ्या गुरुवारी देखील इतर गुरुवारप्रमाणे पूजेची व्यवस्थित मांडणी करून पूजा करायची आहे. महालक्ष्मी व्रताची कथा वाचायची आहे. संध्याकाळी देवीला नैवेद्य दाखवायचा आहे आणि संध्याकाळी महिलांना हळदी कुंकवाला आपल्या घरी आमंत्रण करायचे आहे, कारण त्यांना देखील देवी स्वरूपात मानून आदर करायचा आहे. सुवासिनींना देवी स्वरूप समजून त्यांची पूजा करायची आहे. त्या सुवासिनींना फुले, फळे, गजरा, महालक्ष्मी व्रताची पोथी, एखादी भेटवस्तू द्यायची आहे. ओटी भरायची आणि त्यांना भावपूर्ण नमस्कार करावा. तसेच महिलांचा उपवास असेल तर त्यांना आवर्जून दूध द्यायचं आहे किंवा अगदी तुम्ही भोजनसुद्धा देऊ शकतात. या मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी कन्यापूजन देखील केले जाते. शक्य असेल तर तुम्ही कन्यापूजनसुद्धा करू शकतात. मार्गशीर्ष महिन्यामध्ये दानाला खूप महत्त्व आहे. जर तुम्ही अजूनपर्यंत आपल्याकडनं काहीही दान केलं नसेल तर मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी ब्राह्मणांना शिधा, वस्त्र आणि दक्षिणा देऊन तुम्हाला त्यांना नमस्कार करायचा आहे. या केलेल्या दानाने आपल्याला दुप्पट पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. आता जर मासिक धर्मामुळे जर तुमचा एखादा गुरुवार गेला असेल तरीसुद्धा तुम्हाला 18 डिसेंबरला म्हणजेच मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी उद्यापन हे करायचं. आता जर तुम्हाला 18 डिसेंबरलाच मासिक धर्म असेल, तुम्हाला उद्यापन करणं शक्य नसेल तर तुमच्या घरातील इतर सदस्यांनी उद्यापन केलं तरीही चालणार आहे. आता जर काही कारणास्तव तुम्हाला 18 डिसेंबरला उद्यापन करणं शक्य नसेल, मासिक धर्म असेल, सूतक सुयर असेल तर तुम्ही पौष महिन्यातील पहिल्या गुरुवारी उद्यापन हे केलं तरीही चालणार आहे. आता बऱ्याच जणांचा प्रश्न असा येणार आहे की पौष महिन्यामध्ये कोणतंही शुभ कार्य केलं जात नाही, मग आपण उद्यापन कसं करावं? तर पौष महिन्यामध्ये देवाच्या पूजा करण्याला कोणतीही अडचण नाही आहे, म्हणून तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील जे शेवटच्या गुरुवारी तुमचं उद्यापन राहिलं असेल काही कारणास्तव तर ते तुम्ही पौष महिन्यातील पहिल्या गुरुवारी आवर्जून करू शकता. हिंदू धर्मामध्ये तुळशीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आहे आणि श्रीहरी विष्णूंना सर्वात प्रिय आहे ती म्हणजे तुळस. जर तुम्ही श्रीहरी विष्णूंना नैवेद्य अर्पण केला आणि त्यामध्ये तुळशीचं पत्र ठेवलं नाही तर ते नैवेद्य श्रीहरी विष्णू ग्रहण करत नाही. एवढं महत्त्व आहे तुळशीचं. ज्या घरामध्ये दररोज तुळशीची पूजा केली जाते, तिच्यासमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित केला जातो, तिला जल अर्पण केलं जातं, अशा घरावर लक्ष्मीनारायणाची विशेष कृपाही होत असते. अशा घरामध्ये कधीही वास्तुदोष निर्माण होत नाही. तुम्ही बऱ्याचदा पाहिलं असेल की आपल्या घरावर एखादं संकट येणार असेल तर आपल्या घरामध्ये असणारी जी तुळस आहे ती अचानक वाळून जाते.
तुम्ही कितीही काळजी घेतली तरी ती सुकून जाते. ह्याचा अर्थ असा होतो की आपल्या घरावर एखादं मोठं संकट आलं होतं आणि ते संकट जे आहे ते माता लक्ष्मीने अर्थात तुळशी मातेने स्वतःवर घेतलं आहे. एवढं महत्त्व आहे तुळशीचं. आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुळशीच्या पूजनाला विशेष महत्त्व हे दिलं जातं. असं तर तुळशीची पूजा ही दररोज करायचीच आहे, पण मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी आपल्याला विशेष तुळशी मातेची पूजाही करायची. हा उपाय करण्याकरता सर्वप्रथम आपल्याला तुळशी मातेच्या इथे शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर आपल्याला तांब्याचा कळश घ्यायचा आहे, त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी हे भरून घ्यायचं. त्या पाण्यामध्ये आपल्याला एक चमचाभर गाईचं कच्चं दूध टाकायचं. गाईचं कच्चं दूध टाकल्यामुळे आपलं कुंडलीमध्ये असणारा चंद्र बलवान होतो. चंद्र हा मनाचा कारक मानला जातो आणि जर आपल्या कुंडलीतील चंद्र बलवान झाला तर आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या शारीरिक आणि मानसिक त्रासापासून आपल्याला मुक्तता हे मिळत असते. तसेच त्या पाण्यामध्ये आवर्जून आपल्याला चिमूटभर हळदसुद्धा टाकायची. हळद टाकल्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा बलवान होतो आणि जर आपल्या कुंडलीतील गुरुग्रह बलवान झाला तर आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या ज्या आर्थिक समस्या आहेत त्यापासून आपल्याला मुक्तता तर मिळतेच मिळते, पण आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये अपयशाचा सामना हा करावा लागत नाही. आता असं हे जल जे आहे ते आपल्याला तुळशी मातेला अर्पण करायचं. जल अर्पण करताना निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. जल अर्पण करून झाल्यानंतर आपल्याला तुळशी मातेभोवती 11 प्रदक्षिणा ह्या मारायच्यात. प्रदक्षिणा मारताना निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. आता तुमच्या इथे तुळशीभोवती प्रदक्षिणा मारायला जागा नसेल तर स्वतःभोवती तुम्हाला 11 प्रदक्षिणा ह्या मारायच्या आहेत. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची, त्यामध्ये थोडं कुंकू घ्यायचं, कुंकवामध्ये पाणी टाकून त्याचं गंध हे तयार करून घ्यायचं आणि या गंधाने आपल्याला तुळशी वृंदावनवर एक स्वास्तिक काढायचं. स्वास्तिक काढताना ते व्यवस्थित काढा, त्यामध्ये 4 बिंदू तसेच कडेला ज्या 2-2 रेषा असतात त्या आवर्जून आपल्याला द्यायच्या आहेत, कारण त्या स्वास्तिकच्या मर्यादा असतात. स्वास्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे. तसेच स्वास्तिकला श्रीहरी विष्णूंचं आसन मानलं जातं, तसेच माता लक्ष्मीचं स्वरूपसुद्धा म्हटलं जातं. आणि असं हे स्वास्तिक जेव्हा आपण तुळशी वृंदावनवर काढतो तर त्यामुळे आपल्याला लक्ष्मी नारायणाचा आशीर्वाद हा मिळत असतो. आता आपल्याला हात जोडून मनोभावे श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं. आपल्या आयुष्यामध्ये असणारे जी संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य आहे ते दूर होण्याकरता आपल्याला मनोभावे प्रार्थनाही करायची. अशा रीतीने आपल्याला ही तुळशी मातेची सेवा जी आहे ती करायची. अतिशय प्रभावी अशी ही सेवा केल्यामुळे आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी पूर्ण करणार आहेत. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.